नमस्कार शेतकरी मित्रांनो, 5 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात कोरडं वातावरण राहणार आहे, तर काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, तर काही जिल्ह्यात जोरदार मुसळधारसुद्धा पाऊस पडण्याची शक्यता IMD विभागाने वर्तवलेली आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा मिस करू नका. तुमच्या जिल्ह्यात हवामान काय राहील याचा संपूर्ण हवामान अंदाज घ्या. सर्वप्रथम आपण जालना जिल्ह्यापासून सुरुवात करू. जालना जिल्ह्यामध्ये संपूर्ण दिवसभर हे हवामान सातत्याने ढगाळ, गरम हवा, 31 डिग्री ते 32 डिग्रीपर्यंत तापमान राहील. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा मुसळधार किंवा कसल्याच प्रकारचा पाऊस आपल्याला या ठिकाणी दर्शवलेला नाही. परभणी जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर संपूर्ण दिवसभर या ठिकाणी सनी म्हणजे सूर्यप्रकाश आणि थोडं हलकं ढग या ठिकाणी पाहायला मिळतील. अशा प्रकारचा संपूर्ण दिवसभरात परभणी जिल्ह्यात ढगाळ आणि आंशिक उजेड वातावरण राहील. दुपारी काही तासांपुरते सूर्यमालेचे प्रकाश वाढेल, परंतु मुसळधार पाऊस या ठिकाणी सुद्धा अपेक्षित नाही किंवा हलका सुद्धा पाऊस या ठिकाणी अपेक्षित नाही. नंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर या ठिकाणी सुद्धा संपूर्ण दिवसभर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण आणि अंशतः आच्छादित आकाश, सूर्यप्रकाश या ठिकाणी राहील. नंतर आपण नांदेड जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी 11 वाजेपर्यंत आपल्याला संपूर्ण वातावरण कोरडं आणि हलकं ढगाळ पाहायला मिळेल. 12 वाजायच्या सुमारास मात्र आपल्याला थोडाफार प्रकारचा पाऊससुद्धा खडखडीत थोड्याफार प्रकारचा शॉवर्स पाऊस होऊ शकतो दुपारच्या वेळेस. मात्र उर्वरित दिवसामध्ये वातावरण हे हलकं ढगाळ आणि सूर्यप्रकाशाचं राहणार आहे. नंतर लातूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत वातावरण हे ढगाळ, नंतर संध्याकाळपर्यंत थोडक्यात सोनेरी प्रकाश, एकंदरीत शांत वातावरण, पावसाची अत्यल्प शक्यता. नंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये पहाटेपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी सुद्धा एकदम ढगाळ वातावरण, दुपारी थोडक्यात उजेड, पण पावसाची शक्यता अत्यल्प, पाऊस पडणार नसल्याचेच या ठिकाणी दर्शवलेलं आहे. नंतर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी सुव्यवस्थित ढगाळ वातावरण, दुपारी थोडक्यात प्रकाश, पण बहुतेक वेळा ढगाचा वावर, तापमान अंदाजे 32 डिग्रीपर्यंत राहू शकतं. पावसाची शक्यता खूपच म्हणजे खूपच कमी आहे. नंतर पुढे नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळी जो काय सकाळचा 8 वाजायचा टायमिंग आहे, 8 आणि 9 यावेळेस मात्र हलके शॉवर्स आणि मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा या ठिकाणी दर्शवलेला आहे. नंतर 10, 11, 12 या वेळेस ढगाळ वातावरण, नंतर 1-2च्या सुमारास पुन्हा या ठिकाणी हलका शॉवर्स आणि मध्यम पाऊस दर्शवलेला आहे. नंतर 3 आणि 4 वाजायच्या सुमारास पुन्हा क्लाउडी वातावरण, ढगाळ वातावरण आणि नंतर संध्याकाळी 5च्या वेळेस सुद्धा या ठिकाणी शॉवरचे प्रमाण वर्तवलेलं आहे. सकाळी सुरुवातीपासून ढगाळ वातावरण राहील. सकाळी तासादरम्यान शॉवर्स आणि रेन येण्याची शक्यता आहे. विशेषतः सकाळी 8-9 वाजताच्या दरम्यान दुपारी काही वेळा पाऊस, प्रचंड शॉवर्स येऊ शकतो. नंतर वातावरण भरपूर ढगाळ राहील. नंतर धुळे जिल्ह्यामध्ये पहाटेपासून संध्याकाळपर्यंत संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण राहणार. तथापि प्रत्यक्ष पाऊस, शॉवर्स, रेन म्हणजेच दिसणार नाही. म्हणजे या ठिकाणी शॉवरचा सुद्धा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. दुपारी तापमान वाढून उष्णतेची जे काही उष्म वातावरण असते याची जाण होऊ शकते. या ठिकाणी वातावरण हे 23 ते 24 डिग्रीपासून 32 ते 33 डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता, या ठिकाणी पावसाची शक्यता खूप कमी आहे. नंतर जळगाव जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी शॉवर्स, थंडरस्टॉर्म म्हणजे हलकं वादळ या ठिकाणी होण्याची स्पष्ट शक्यता आहे. विशेषतः 11 ते 12, 11 ते म्हणजे 15चा वेळ म्हणजेच 3 वाजेपर्यंत वाजताच्या दरम्यान, सकाळी 11 ते दुपारी 3 वाजाच्या दरम्यान अशी परिस्थिती राहील. शॉवर्स अधूनमधून राहील. गरम ओल वातावरण, पावसाची अधिक शक्यता या ठिकाणी आपल्याला वर्तवलेली आहे. 11, 12 यावेळेस अशा स्वरूपाचा पाऊस आपल्याला दाखवलेला आहे. नंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सकाळी 8 आणि 9 वाजता हलके शॉवर्स, नंतर दुपारी 2 आणि 3 वाजता सुद्धा हलके शॉवर्स दर्शवलेले आहे. सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी शॉवर्स येण्याची शक्यता, विशेषतः सकाळी 8, 9 आणि दुपारी 2-3 वाजायच्या दरम्यान दुपारी ढग गडद येत असतील. नंतर नंदुरबारमध्येही पावसाची चांगली शक्यता आहे. नंतर पुढे पुणे विभागातील जो काही पुणे जिल्हा आहे, या पुणे जिल्ह्यामध्ये सकाळी 10 आणि 11च्या वेळेस व नंतर दिवसभर पूर्ण वातावरण ढगाळ राहील. सकाळी ढगाळ वातावरण राहील. सकाळी 10 आणि 11 वाजताच्या दरम्यान शॉवर्स येण्याची शक्यता आहे. दुपारी शॉवर्स वारंवार शक्यता, विशेषतः 3 वाजायच्या आसपास. नंतर सातारा जिल्ह्यामध्ये सकाळी वातावरण साधारणपणे ढगाळ आणि आंशिक, सकाळी 11-12 वाजता शॉवर्स होऊ शकतात. दुपारी काही वेळा रेन म्हणजेच पावसाची शक्यता 3 वाजेपर्यंत आहे. नंतर सांगली जिल्ह्यामध्ये सकाळी आंशिक ढगाळ, सकाळी 9-10 वाजता रेन शॉवर्स संभाव्यता आहे. दुपारी पुन्हा काही वेळेस शॉवर्स येऊ शकतात, उदाहरणार्थ म्हणजे 4 वाजाच्या वेळेस. तापमान अंदाजे 23 ते 27 डिग्री दरम्यान, दुपारी 28 ते 29 डिग्री दरम्यान राहील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सकाळी काही वेळा शॉवर्स किंवा रेन, विशेषतः सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत, दुपारी पुन्हा शॉवर्स, मग संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण राहील. तापमान सुमारे 22 ते 25 डिग्री, दुपारी 25 ते 26 डिग्री. नंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळतेचे धोके, पण शॉवरची शक्यता अगदी कमी. काही वेळा संध्याकाळी थोडाफार प्रकाश, म्हणजे या ठिकाणी पाऊस काहीच आपल्याला अपेक्षित नाही अशा स्वरूपाचा आहे. नंतर पुढे आपण कोकण विभागामध्ये पाहायला गेलं तर या ठिकाणी मध्यरात्रीपासून ढगाळ वातावरण, शॉवर्स, कधीतरी मध्यम झालेली पावसाची लहर, सकाळी 7 ते 8 वाजायच्या दरम्यान पुन्हा पावसाची शक्यता, दुपारी तापमान वाढत म्हणजे पाऊस संध्याकाळी 4 ते 6 वाजता पुन्हा पाऊस रेन शॉवर स्वरूपात होऊ शकतो. सायंकाळी 12 वाजता सुद्धा अशा स्वरूपात पावसाची शक्यता या ठिकाणी उच्च, दीर्घकाळ चालणारी शॉवर्स राहणार आहेत. नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा रात्रीपासून शॉवर्स, रेन, सकाळी शॉवर्स, दिवसाच्या सुरुवातीला 9-11 वाजाच्या दरम्यान सुद्धा हलका पाऊस, शॉवर, संध्याकाळपर्यंत पुन्हा रेन शॉवर्स असे होऊ शकतात. या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता खूप उच्च आणि सलग आहे. रायगड जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी 1-2 वाजायच्या दरम्यान क्षुल्लक रेन, नंतर 6 आणि 9 वाजायच्या दरम्यान शॉवर्स, नंतर दुपारी काही तास रेन, विशेषतः 11 ते 3 वाजेपर्यंत संध्याकाळपर्यंत वातावरण ढगाळ, पावसाची शक्यता या ठिकाणी सुद्धा उच्च, स्पष्टपणे मध्यभागी तापमानासह वेळोवेळी तीव्र शॉवर्स आणि रेन या ठिकाणी अपेक्षित आहे. नंतर पुढे ठाणे जिल्ह्यामध्ये पहाटेपासून वातावरण ढगाळ, सकाळी शॉवर्स व रेन 4 ते 8 वाजताच्या दरम्यान, दुपारी तापमानात वाढत रेन, दुपारी 2-3 वाजायच्या दरम्यान तीव्र, संध्याकाळपर्यंत सुद्धा आपलं क्लाउडी वातावरण पाहायला मिळेल. पावसाची शक्यता या ठिकाणी सुद्धा या दिवशी अत्यंत अत्यंत उच्च, सलग मॉडरेटेड टू हेवी रेन, कालांतराने इंटरमिटंट शॉवर्स पॅटर्न सुद्धा राहणार आहे. अधूनमधून हलका पाऊस, अधूनमधून मध्यम स्वरूपाचा पाऊस. नंतर पुढे आपण अमरावती जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर संपूर्ण दिवस हा ढगाळ वातावरण कायम राहील. पावसाच्या कोणत्याही शक्यतेची या ठिकाणी नोंद नाही. पावसाची शक्यता खूपच कमी आहे. पावसाची चिन्हे या ठिकाणी नाहीत. नंतर अकोला जिल्ह्यामध्ये सतत ढगाळ ते आंशिक ढगाळ वातावरण राहील. सकाळपासून इव्हिनिंगपर्यंत म्हणजे गडदता सतत कायम आहे ढगांची. खूपच कमी पाऊस या ठिकाणी सुद्धा पाऊस अपेक्षितच नाही अशात आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा दिवसभर ढग गर्द गडद व वातावरण स्थिर राहील. पावसाची शक्यता अतिअल्प, पाऊस कोणताही या ठिकाणी पाऊस पडणार नाही. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळी अंशतः उघड, दुपारी ढगाळ वातावरण, तापमान सुमारे 24 डिग्रीपासून 32 डिग्रीपर्यंत, पावसाची शक्यता फार कमी, पावसाचे कोणतेही या ठिकाणी सुद्धा चिन्ह दिसत नाहीत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये स्थिती हेजी सनशाईन, थोडा कोलका वातावरण, ढग नसल्यामुळे अधूनमधून उघड वातावरण, तापमान सकाळी 28 डिग्रीपासून दुपारी व संध्याकाळपर्यंत 34 डिग्रीपर्यंत, पावसाची शक्यता अगदीच कमी, पाऊस शक्यता पूर्ण नकारात्मक आहे.
नंतर पुढे नागपूर जिल्ह्यासाठी सकाळी वातावरण ढगाळ ते अंशतः आच्छादित, दिवसभर पावसाची कोणतीही शक्यता नाही, फक्त आंशिक दिवसातील प्रकाश आणि ढगाळ वातावरण. तापमान सकाळी सुमारे 24 डिग्री ते 28 डिग्रीपासून दुपारी 33 डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता. पाण्याचे प्रमाण आर्द्रतेत पण पावसाशिवाय आढळते. उष्ण वातावरण अनुभव या ठिकाणी पाहायला मिळेल. नंतर पुढे भंडारा जिल्ह्यामध्ये संपूर्ण दिवस हेजी सनशाईन, इंटरमिडिएट क्लाउड्स, खुल्या वातावरणामध्ये सूर्याचा प्रकाश आणि ढग यांचा संगम. पावसाची सूत्रे या ठिकाणी सुद्धा नाहीत. शॉवर्स किंवा रेन कुठेही दर्शवलेला नाही. तापमान सुमारे दुपारी 34 डिग्रीपर्यंत वाढू शकते. गरम आणि दमट वातावरण या ठिकाणी सुद्धा राहणार आहे. नंतर गोंदिया जिल्ह्यात सकाळी साधारणपणे ढगाळ ते अंशतः प्रकाशमान, दुपारी आणि संध्याकाळपर्यंत पावसाचा कोणत्याही चिन्हाशिवाय इंटरमिडिएट क्लाउड्स राहतील. तापमान मात्र 30 ते 33 डिग्रीपर्यंत उष्ण व दमट वातावरणाचे पूर्वसूचन आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळी हेजी सनशाईन म्हणजे धूसर सूर्यप्रकाश व अतिशय थोडासा ढगाळपणा, दुपारी मोस्टली क्लाउडी परिस्थिती, परंतु शॉवर्स किंवा रेन या ठिकाणी सुद्धा दर्शवलेला नाही. तापमान सकाळी 22 डिग्री ते या ठिकाणी 26 डिग्रीपासून वाढून दुपारी 34 डिग्रीपर्यंत जाऊ शकते. अशा प्रकारचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज आहे. जर तुम्ही शेतकरी असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशीच माहिती पाहत राहा.